जमलेल्या यूट्यूबकर बांधवांनो, त्यांच्या भगिनींनो आणि मित्रांनो, once again welcome back to the Niru vlogs. आणि आज शेवटचा शेवटचा दिवस आहे, एकतीस डिसेंबर. तर माझ्या मनामध्ये भन्नाट कल्पना आली, दोन हजार एकवीसचं स्वागत आपण काहीतरी नवीन टाईपने करूया म्हणून आम्ही असं प्लॅन ठरवलं, किल्ल्यावर जाऊन किंवा कुठल्या गडावर जाऊन स्वागत करूया. तर सर्व तुम्ही माझ्या मागे बघा, तुम्हाला माहुली दिसत असेल थोडा थोडासा. जसं तर आमचा थर्टी फर्स्टचा प्लॅन असं होतं की काहीतरी नवीन प्रकारात स्वागत करू. तर मित्रांनो, आपण आपली गाडी इथे पार्क केली. इथे किल्ले माहुली निवास आहे, पर्यटन निवास. तिथे आपण गाडी पार्क केली आणि इथून असा रस्ता जातो वर माहुली किल्ल्याला. तर मित्रांनो, आपण तिथून मुख्य प्रवेशद्वारातून जात होतो, तिथून पुढे पोलीस असल्यामुळे रस्ता बंद आहे सध्या आज पुरता. तर इथून एक चोर वाट आहे, ती खूप कमी जणांनाच माहिती आहे. तर तिथून आपण चाललो आहोत. चला, एवढा कठीण रस्त्यातून घेऊन आला दादू. कुठल्या जन्माचा राग काढला माहिती नाही. सूर्य मावळलाय आणि आपला भाऊ रितेने आपल्याला अशा रस्त्याने आले तिथे नव्वद डिग्रीचा अँगल होता. मला तिथे रस्त्याच्या कोपऱ्यातून विचारतो, चढशील का? एवढी फालतू गेली. सर्वात कठीण रस्ता तो इकडचा आहे. सारखे माझ्या नौख्याला एवढ्या कठीण रस्त्यातून घेऊन आला दादूस. कुठल्या जन्माचा राग काढला माहिती नाही, पण मजा आली चढायला, इंटरेस्टिंग.
तुम्ही काय करताय सर?
असं आम्हाला सांगितलेलं की एक तारखेला पेपर आहे आणि एक तारखेला आम्ही नोटीस दिवस सांगितलेलं पेपरबद्दल, पण तो एक तारखेला पेपर ठेवला आहे कॉलेजने.
अच्छा,
तर आता आम्ही सूत्र हलवतो आहे आमची फोन करून करून की नोट्स पाठवा, नोट्स पाठवा.
पण तुम्ही गडावर आहेत.
आता मला वाटतं
सीनरी इथून किती छान दिसते आणि तुमचं काय चाललंय बोलतात.
सीनरीची गोष्ट ठीक आहे दादा, पण आता मला वाटतं
आपण जवळपास कडेवरच उभे.
असं आहे की आता विषय की आपण गडावर अनेक मावळ्यांनी इतिहास रचले आणि आज Niranjan Ravrane सुद्धा एक इतिहास रचणार आहे की गडावरून पेपर देणार होतो आम्ही आता.
अच्छा
तू पण तेच करणार, तुझा पेपर सकाळी ये आठ वाजता, तुला तेच करायचं आहे.
अच्छा
मला तरी एक वाजता, म्हणजे आपण गड उतरून बितरून खाली गावात असू तेव्हा आपण मला वाटतं मी पेपर देईन.
अच्छा.
आता मी नोट्स मागवले की रात्रभर टेंटमध्ये बसून पाव.
वाचत Neru शेठ झोपलेले आहेत अशाच तऱ्हेने.
बारा वाजायचे बारा वाजायला आलेले आहेत, तरी काहीच फरक नाही पडत आहे. दुनिया तिकडे happy new year happy new year सगळ्यांना विश करत असेल. त्यांचं काहीतरी वेगळंच असो. Good night.
तिकडे छोटासा तुम्हाला दिसतोय आणि आपण जिथे ह्या स्पॉटला होतो तिथे लई बारकीशी वाट आहे बघा. म्हणजे ह्या साईडला पडलं तभी भी मौत है, इस साईड वगैरे तभी भी मौत है, मतलब मौत फिक्स आहे. इथून जाताना सर्वात जास्त भीती वाटते. आणि अशी पण आहे की एकदम छोटी दरी आहे, डायरेक्ट खालीच संपते ही दरी. दाखवतो. तर मित्रांनो, आपला नाश्ता पाणी व्यवस्थित झाला आहे आणि आता ऑलमोस्ट सकाळचे साडेआठ वाजायला आले आणि ऊन बऱ्यापैकी आले. तर मित्रांनो, किल्ल्याच्या इतिहासाबद्दल जर बोलायचं गेलं तर हा Killa कोणी बांधला हे तर कोणाला माहिती नाही आहे, पण चौदाशे पंच्याऐंशीमध्ये हा Killa नगरचे निजामशाही संस्थापक मल मलिक अहमद यांच्या अंडर होता आणि तेव्हा निजामशाहीचे संचालक शहाजीराजे भोसले होते आणि त्यांच्याकडेच हा Killa होता. पुढे हा Killa इतका बुलंद होता की जिजामातांच्या आणि शिवाजी राजांच्या सोळाशे पस्तीस आणि सोळाशे छत्तीसच्या याच्यामध्ये त्यांचा मुक्काम ह्या किल्ल्यावर हलवण्यात आलेला होता. तर मित्रांनो, आता आपण टेंट पॅक बिक करून निघालो आहोत किल्ल्याच्या सफरीसाठी. आणि पहिला आपण महाद्वाराकडे जाणार, तिकडे आपण पाणी भरणार आहोत आणि तिथून पुढे कुठे रे
Kalyan darwaja,
Kalyan darwaja, तिथून पुढे
हनुमान दरवाजा.
हनुमान दरवाजा. तर असे टप्पे टप्पे करत दरवाजांचे आपण Killa फिरणार आहोत. तुम्हाला सोबत फिरवतो.
तर मित्रांनो ठीक ठिकाणी तिकडे आपण रात्री पाणी भरत होतो, आपण रात्री एवढी गर्दी नव्हती. आता तळं दिसतं आपल्याला बऱ्यापैकी चांगलं. पाण्यामध्ये मासे आहेत. तिथं आता पाणी भरताना काय काळजी घ्यायची असं सांगत होतास आता.
वरती थोडीशी साचलेली धूळ असते, ती आधी साईडला करायची आणि बॉटल आतमध्ये टाकून गाळ वरती ना आणता पाणी भरायचं.
मित्रांनो गडावर शंकराचं मंदिरसुद्धा आहे, जिथे आपण इथे पाणी भरतोय तिथेच हे शंकराचं मंदिर आणि इकडेच Chhatrapati shivaji Maharaj आंचं मंदिर उभारणी आहे. आणि हाच असा शेवटी महाद्वाराला जातो आपण, तिथे महाद्वार कव्हर करायला जाणार आहोत. चला तर मित्रांनो आपण आता महाद्वाराच्या इकडे चाललो आणि आपण तिथे बघितलेलं ते पाण्याचं टाका आहे आणि तिथूनच सगळं पाणी झिरपत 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 खाली चाललं आहे. कारण आम्ही इथेच रात्री फ्रेश व्हायला आलेलो. मित्रांनो तुम्हाला सगळे जे बोगदे दिसत आहेत इकडे छोटे छोटे आणि हे इथे दिसते त्या सगळ्या देवळी म्हणतात. आणि हा गोमुखी एक आपल्या किल्ल्याचा गोमुखी महाद्वार आहे. आणि जेव्हा आम्ही रात्री आलेलो तेव्हा आम्हाला अशी माहिती देत होता रितेश की हे पहारेकऱ्यांसाठी बनवलेलं हे, म्हणजे बघा तुम्ही आतमध्ये आता अंधार आहे म्हणून दिसेल नाही दिसेल, पण आतमध्ये बेडसारखं बनवलं आहे, म्हणजे इथे पहारेकरी राहत असतील म्हणजे. आणि करा महाद्वार आहे आणि या साईडला सुद्धा एक आहे, म्हणजे सैनिकांच्या राहण्याचं स्थान होतं एका काळी. आणि हा महादरवाजा तो गोमुखी महादरवाजा, म्हणजे गोमुखी म्हणजे असा थोडासा टे वाईट असतो, तो लांबून दिसतच नाही शेवटपर्यंत. तर मित्रांनो तुम्ही माझ्या मागे दिसतंय त्याला सरप शिल्प असं म्हणतात. जेव्हा जेव्हा युद्ध जिंकले जातात गडावर तेव्हा तेव्हा ते एक निशाणी असते की Killa जिंकला आहे. आणि त्याच्यावर अशा प्रकारे दाखवले की ते आकार ॲक्च्युली ते प्राणीसुद्धा नाही आहे ना पक्षीसुद्धा ना, त्याचं तोंड माशाचं आहे. म्हणजे त्याचं हिंट अशी होते की तुम्ही या गडावर कुठल्याही प्रकारे हे करा, हमला करा, की तुम्ही पाण्याच्या थ्रू करा, जमिनी थ्रू करा की आकाशा थ्रू करा, ना गड जिंकणं अजिंक्य आहे. म्हणून ते असे दाखवले. तिकडे अजून एक आहे माझ्या मागे आणि इथे अजून एक आहे, असे तीन दिसतात इकडे शरभ शिल्प. हा थोडा भग्न अवस्थेत म्हणजे जरा तुटला आहे बऱ्यापैकी आहे व्यवस्थित, म्हणजे कळतंय. तर मित्रांनो माझ्या मागे जो तुम्हाला दिसतोय बऱ्यापैकी तोच आहे इकडचा किल्ल्याचा महाद्वार. आणि जर महाद्वार असेल तर सगळ्यांना वाटतं की मूळ रस्ता इथून असेल, पण इथून अजून मूळ रस्त्याचा शोध लागला नाही आहे. म्हणजे एका अंतरापर्यंत गेले पण डायरेक्ट खाली स्लोप लागतोय, म्हणून हा रस्ता इथून वापरात येत नाही, म्हणून महादरवाजा असं बोलतात. पण हा महादरवाजाचा रस्ता अजून इकडून उपलब्ध झाला नाही. जर किल्ल्यावर तुम्हाला महादरवाजाने एंट्री करायची असेल, जुन्या काळी होता पण आत्ताच्या काळामध्ये नाही आहे हा रस्ता. पण अजूनही वरची तटं, पण वरचा जो सी अँगल असतो म्हणजे त्याला वरचं कमान बोलतात, ती कमान आता ढासळली आहे. आणि सांगत होते की इकडचे किल्ले जे संवर्धन करतात सह्याद्री प्रदेशांची दादा, की ती कमानीचे दगड आता खालपर्यंत गेले तितक्या प- कालांतराने हळूहळू हळू. आणि त्याला बरंच काम झालं. एका बोलतात की जिनेसुद्धा नव्हते, पण ते हळूहळू काम होतंय किल्ल्यावर, त्याच्यामध्ये ते शोधून काढतायत. हळूहळू संवर्धन होत चाललंय किल्ल्याचं. दादा आपल्याला अडगाईतून घेऊन चाललाय कुठे कुठे. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे बघताय ती या किल्ल्यावरची किल्ले माहुलीची राजसदर आहे. आणि इथे लिहिले तुम्ही मागे शकता तर पुण्य राजसदर शहाजी राजे माननीय जिजाऊ Chhatrapati shivaji Maharaj आणि छत्रपती Sambhaji Maharaj यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले राजसदर. म्हणजे राजसदर मीन्स एका प्रकारचं महाल असतो तिथे, म्हणजे वास्तव्य करतात किल्ल्याचे अधिकारी. आपल्याकडे कसे आता अधिकारी निवास असतात तसे. आता तर मित्रांनो, आपण इथून जात होतो रस्त्यातून, तर आपल्याला इथे अजून एक अवशेष दिसला आहे. एक्झॅक्टली काय तिकडे कुठे आता फलकसुद्धा लावला नाही माहिती फलक, पण असा अंदाज आमचा आहे की हा मंदिर असू शकतं. एकदम परफेक्ट अंदाज नाही आहे. आम्ही असे येत होतो इथून, तर इथून हा रस्त्याला वाटेला हे एक आहे, बहुतेक मंदिर असू शकतं, सांगता येत नाही. पण हे पण आता उद्ध्वस्त झालं बऱ्यापैकी, पूर्ण दगड इथे पडलेत. ते अजून एक त्रिशूळासारखं काहीतरी. मित्रांनो, जर तुम्हाला ह्याचा अर्थ असेल, मी खूप विचार करतोय, तुम्हाला याचा अर्थ माहिती असेल तर प्लीज मला कमेंट्समध्ये सांगा की याचा अर्थ काय असतो, कारण काहीतरी युनिक वाटतंय मला. आणि त्रिशूळासारखा आकार, कारण मोस्टली असे आकार मी नाही बघितले. तर इकडे आपली वाट बघतोय, जाऊ. तर मित्रांनो, आपण असेच पुढे वाट चालत चालत चाललो आणि इथे आपल्याला मावलेश्वर मंदिर दिसले किल्ल्या गडावरचं. म्हणजे इकडे तलाव आहे आणि हे इकडे आपल्याला मावलेश्वर गडाचं मंदिर दिसते. गडा मावलेश्वर मंदिर आणि तळे. तर मित्रांनो, आपलं जे समोर दिसतंय ते धान्य कोठार आहे किल्ल्यावरचं. हे एकदम किल्ल्याच्या एका वेगळ्याच साईडला होतं, खूप यावं लागलं इथे लांब असं चालत चालत, खूप असं अडगळीत दिसतंय आम्हाला. धान्यासाठी सुद्धा कुठं आतमध्ये जाऊन तर बघू. हे दरवाजे एवढे छोटे का असतात रितेश? बहुतेक वर कौलारू असेल.
पण खाली येणार
ते सपोर्टमुळे ते जिवंत आहे अजून. तर मित्रांनो, आपण Kalyan darwaja चाललेलो भंडारगडच्या इथून, आणि ही इकडे दरी आहे. म्हणजे ही माहुली Killa आणि हा Bhandar Gad एका प्रकारे आपण बोलू शकतो, कारण ही मध्ये दरी आहे. आणि आता आपल्याला जायचं कसं दादूस? इथून असा एक रस्ता आहे आणि आपल्याला अशी शिडी बिडी चढत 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 वर जायचं. त्या साईडला Kalyan darwaja आहे. कठीण तर वाटतंय बघून.
तर मित्रांनो, खूप मेहनतीनंतर आपण कल्याण दरवाजापाशी पोचलेलो. किती मेहनत लागली भाई माहिती आहे, इथून घसरलं दिसतं तर कल्याण दरवाजापर्यंत जीवाचं कल्याण झालं असतं. रेस्क्यू टीम बी मागवायला लागली असती, हेलिकॉप्टर बॉडी खाली न्यावी लागली.
कमानी येईल खाली, कमानी सकट खाली माप.
कमानी कमवू आपण सगळे कमानी झालो.
नावं यावी लागतील चौघांची, चौघांची नावं यावी लागतील की
हा.
चौघांची नावं त्यांना विचार करायला लागेल कोण आहे, चार आहेत का?
हे बघ, त्या पायऱ्या फुगल्यात.
पायऱ्या तिथे आहेत, पण इथून खाली जायला रो- रोप येते, पण नको त्या लाकडांवर
एवढी कट होणार, एवढी कट होणार. ते आता पाणी भरून आणतोय. असं एक टाका येतं एकदम गुहेमध्ये असं आतमध्ये येऊन, आणि पाणी लय थंड आहे आणि ते अजिबात येत नाही, एकदम फ्रीजर एवढं थंड पाणी आणलं रितेशने शोधून. हा जन्नत, एकदम थंड थंड पाणी, बाटलीला पण घाम आला एवढं थंड पाणी. तसेच आम्ही चालत चालत आता पळसगडाच्या दिशेने चाललेलो, कारण तिकडे गणेश दरवाजा आहे, त्याची एक स्टोरी आहे तुला जसं बोललो होतो. आणि आता तसंच आपण जो गो गोमुखीचा मुख्य द्वार बघितला, गोमुखी येतो, त्या गोमुखी द्वारचा इथून आपल्याला एक विहंग दृश्य असं दिसतंय. तिथे मुख्य दरवाजा दिसतच येत नाही, दोन बुरुजांच्या मध्ये असा लपलेला दरवाजा, म्हणून त्याला गोमुखी. तर मित्रांनो, आपण असं तिकडून जंगलातून जात होतो, कारण हा ह्या गडाची वाट एवढी सरळच नाही आहे आणि सोपी नाही, एकदम जंगलातून जाते ही वाट. जंगलातून जाता जाता आम्हाला हे एक असं वर्तुळाकार असं गोष्ट दिसली. मुळात म्हणजे नाणे की जातं ते आम्हालाही कळत नाही. तर मित्रांनो, जंगलामधून अथंग प्रवास करून करून हातांवर आणि पायांवर आणि तोंडावर खरचटून घेऊन घेऊन शेवटी आम्ही गणेश दरवाजापर्यंत पोचलो आहे. आजपर्यंत इथे खूप कमी लोक आले, खूप कमी जणांना माहिती आहे, कारण याची वाटच एवढी कठीण आहे की आम्ही एवढ्या रितेश इथे दोन तीन वेळा येऊन गेला असून पण तो भटकला इकडे. पण त्याला माहिती होतं, त्याला आयडिया होती की कुठे गणेश दरवाजा, त्याला हिंट्स त्याला माहिती होते, म्हणून त्याने आपल्याला सही सलामत इथपर्यंत आणलं. त्या गणेश दरवाजाची इंटरेस्टिंग स्टोरी आहे, ते आपण आता तुम्हाला खाली जाताना तिथेच जाऊन सांगतो, कारण ती नीट दाखवावी लागणार. तर तर मित्रांनो, हा आहे इकडचा Ganeshdarvaja. आणि या गणेश दरवाजाची गोष्ट अशी आहे की हा अनेक वर्ष हा मातीखाली दबलेला होता. इथे खो जेव्हा हिंट भेटली तेव्हा इथपर्यंत ही सगळी मातीची लेवल होती. इथे सुद्धा अजून सुद्धा ते मातीचे असे डाग डाग दिसत आहेत. म्हणजे तुम्ही हे बघा, सगळी इथपर्यंत माती होती आणि ह्याच्या वरचं फक्त एवढं दिसायचं लोकांना. तर ह्याच्या पुढे गौर सह्याद्री प्रतिष्ठानचे गौरवराजांनी त्यांच्या टीमनी हळूहळू हळू वर्षा दीड वर्षामध्ये याला खोदून खोदून माती खोदून ह्याचा इथे महाद्वाराचा शोध लावला आहे, Ganeshdarvaja. ह्याला Ganeshdarvaja असं म्हण का म्हणतात, कारण ह्याच्या इकडे खोदकाम करताना इथे गणपतीची मूर्ती इथे मूर्ती कोरलेली आहे गणपतीची, त्यामुळे याला Ganeshdarvaja असं उच्चारलं जातं. म्हणजे ह्या हा हा दरवाजा एकदम विलिप्त आहे, म्हणजे इकडे गड एकदम जंगल आहे. गेल्या वर्षी यांनी शोध लावला आहे, म्हणजे जास्त कुसून जास्त वेळ सुद्धा झाला नाही की शोध लावून की अनेक वर्षापूर्वी, आताच वर्षभरामध्ये हा दरवाजा शोध लागला आहे. वरची कमान तुटलेली आहे ऑब्व्हियसली. मित्रांनो, हे तुम्हाला गोलचे राऊंडचे दिसते ते कमानीचे अवशेष आहेत वरच्या, आणि पूर्ण इथे आणून ठेवले सह्याद्री प्रतिष्ठानच्या मावळ्यांनी इथे आणून ठेवले आणि लगेच पूर्ण दरवाजा ते एकदम सुव्यवस्थित करणार आहेत, त्याची कामं आहेत. आणि हे खालपर्यंत वाहून गेलेले हळूहळू हळू ते सगळे त्यांनी वरपर्यंत आणलेत, म्हणजे इतके वजनदार, म्हणजे एक एक दगड उचलायला ऑलमोस्ट दोन दोन माणसं लागत असेल ना रित्या. तर मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की Niru एकाच दिवसामध्ये आपल्याला तीन तीन किल्ले दाखवतोय, एवढे अनेक अनेक महाद्वार दाखवतोय. तर मित्रांनो, ह्या किल्ल्यामध्ये मुळात ही किल्ल्याची त्रिकुटी एका प्रकारे. तर मित्र, आपण जो Kalyan darwaja बघितला तो आहे भंडारगडला, आणि आपण आहोत जिकडे आता हा गणेश दरवाजाचा शोध लागलाय तो आहे Palasgad. तर हे असे तीन असे गडांची इथे ही अशी त्रिकुटी आहे. जेव्हा पुरंदरचा तह झालेला तेव्हा महाराजांना त्यांना किल्ले द्यायचे होते, तेव्हा ह्याच एका माहुली गडाचे तीन भाग केलेले असे बोललं जातं. कारण ती एक महाराजांनी युक्ती लढवलेली की एक अनेक किल्ले कशाला सोडा, म्हणून एकाच किल्ल्याचे तीन भाग करून तीन किल्ले आपण मुघलांना दिले असं दाखवलं गेलं याच्यामध्ये. म्हणजे महाराजांची इथून आपल्याला युक्तिशक्ती युक्ती किती हे होती, श्रेष्ठ होती हे लक्षात येतं की महाराजांनी किती दूरदृष्टीने विचार केला. पण महाराजांना हे माहिती होतं की हा Killa किती इतिहासामध्ये महत्त्वाचा आहे, म्हणून महाराजांनी पुन्हा या किल्ल्याला दीड हजार मावळ्यांसोबत घेऊन या Killa स्वतःच्या नेतृत्वामध्ये जिंकण्याचा प्रयत्न केलेला. पण त्या दुर्भाग्य असं होतं की त्यावेळी हजार मावळ्यांचा इथे शहीद झालेले आणि हा Killa आपल्याला जिंकता आला नव्हता. पुढे त्याच वर्षी मोरोजी पंतांच्या नेतृत्वामध्ये ह्या किल्ल्याला वेढा घातला गेला आणि हा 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 Killa जेव्हा वेढा घातला गेला तर त्या इकडच्या किल्लेदाराला भीती होती की हे मराठे आहेत, हे सारखे सारखे आक्रमण करत राहणार, म्हणून त्यांनी जेव्हा पहिला वेढा घातला गेला तेव्हाच त्यांनी हा Killa मराठ्यांकडे सरेंडर केला. Sambhaji Maharaj जोपर्यंत हयात होते तोपर्यंत हा Killa स्वराज्यामध्येच होता. पण जसे महा संभाजी महाराजांचा मृत्यू झाला तसे किल्लेदारांनी फितुरी सुरू केली, त्याच फितुरीला बळी पडून हा Killa परत मोगलांकडे गेला. तर पुढे सतराशे पस्तीसमध्ये पेशव्यांच्या काळामध्ये हा Killa पुन्हा स्वराज्यामध्ये आला आणि अठराशे अठरामध्ये जसा इंग्रजांशी तह झाला तसा हा Killa परत त्यांच्या स्वाधीन गेला आणि पुढे स्वतंत्र भारताचा भाग झाला. हा किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे आजपर्यंत हा Killa कोणी जिंकू शकला नाही. या Killa फितुरी वेढा घालून अशाच प्रकारे जिंकता आला, कारण हा Killa अवघडच एवढ्याने अशा एका भागामध्ये की डोंगरांच्या अशा एका भागामध्ये या किल्ल्यापर्यंत सैन्याने मोठ्या प्रमाणात सैन्य, तोफगोळा आणि हे आणणं अशक्य आहे. मित्रांनो, हे तुम्हाला गोलचे राऊंडचे दिसते ते कमानीचे अवशेष आहेत वरच्या, आणि पूर्ण इथे आणून ठेवले सह्याद्री प्रतिष्ठानच्या मावळ्यांनी इथे आणून ठेवले आणि लगेच पूर्ण दरवाजा ते एकदम सुव्यवस्थित करणार आहेत, त्याची कामं आहेत. आणि हे खालपर्यंत वाहून गेलेले हळूहळू हळू ते सगळे त्यांनी वरपर्यंत आणले. म्हणजे इतके वजनदार, म्हणजे एक एक दगड उचलायला ऑलमोस्ट दोन दोन माणसं लागत असेल ना रित्या, तीन चार पाच पकड, एवढे जड आणि वजनदार दगडांना वरवरपर्यंत आणले.
दोन पाच सहा.
हे सगळे कमानीचे अवशेष. आणि बांधकाम लवकरच सुरू होईल आणि लवकरच Ganeshdarvaja पुरा आपल्याला सुव्यवस्थित सुव्यवस्थित रूपामध्ये पुन्हा परत येईल. All thanks to Sahyadri Pratishthan.
तिकडे जाणार फोटो.
ठीक आहे. तर मित्रांनो, आपला ट्रेक पूर्ण करून आपला एक दिवसाचा आपण वन Night trek आपला होता तो पूर्ण करून आपण किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत आलो आहे. आणि मग मेन गेटपाशी आपण आता उभे आहेत आणि आता आपण घरी जायची वाट पकडणार आहोत. खूप दमायला झालं आणि पण एखादी नवीन अनुभवसुद्धा घ्यायला मिळाला आणि खूप बरं वाटलं की आपण नववर्षाची सुरुवात ही गडावरून केली. काहीतरी युनिक आपण म्हणा संकल्प केला आणि रितेश आणि माझ्या मित्राच्या मदतीने तो संकल्प पूर्ण करण्यास मला मदतसुद्धा झाली. तर असं मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच अनेक भन्नाट व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, तुम्ही आज तुमच्या दिवसाचा भाग म्हणून मला माझा व्हिडिओ पाहिलात. असंच मला सपोर्ट करा. जय हिंद, जय Maharashtra, बाय बाय.